लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधानची लक्ष्मी निवास या मालिकेत एंट्री होणार आहे. येत्या 11 ऑगस्टपासून तिची वीण दोघांतली तुटे नाही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र त्याआधीच तेजश्रीने स्वानंदीच्या रूपात संतोषला अद्दल घडवण्यासाठी लक्ष्मी निवासमध्ये एंट्री घेतली आहे. तेजश्री सांगते, मी स्वानंदी सरपोतदार मुंबईवरून आले. आमच्या इकडच्या एका आजी आजोबांची संतोषने फसवणूक केली. मला पोलिसांना बोलवावं लागेल आणि हा प्रश्न पोलीस सोडवतील. यावेळी संतोषच्या चेहऱ्यावर सुद्धा 12 वाजलेले असतात. तर आता या घटनेनंतर संतोष आईबाबांची माफी मागणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या दरम्यान 8 ऑगस्टच्या भागात तेजश्रीची लक्ष्मी निवास या मालिकेत एंट्री होणार आहे. प्रेक्षकांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव करत स्वानंदीने या संतोषला जेलमध्ये टाकलं पाहिजे अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानला लक्ष्मी निवास या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.